नमस्कार मित्रांनो, नाथ भोळेवाडीमधील तेलीवाडीत आमची सार्वजनिक श्री सत्यनारायणाची महापूजा आज आहे आणि पूजेच्या मंडपाला साईडला आंबेला बांधला जातो, आंब्याचे टाळे बांधले जातात आणि ते आम्ही तोडायला इथे आलो आहे. ते बघा, ह्या आंब्याचे टाळे तोडून घेऊन जाणार.
मोठे डेळे नको तोडू मेला.
हे बघा, हे टाळे आता सर्व घेऊन जाणार आणि मुलं मुंबईवरून आलेले सर्व किती उत्साही आहेत बघा. बघा आनंद कशात आहे बघा. हा आपल्या कोकणात हा असाच आनंद भेटतो या वातावरणात.
हे उचलून घे विनय, उचलून घे.
हे बघा, सर्व आता आंब्याचे डाळे घेऊन चाललेत. आता
दोघांनी पकडा. हा हा बस.
दोघं पकडून नेत आहेत, मोठी डाळी असल्यामुळे. हे बघा, हे आमचं देवस्थान आहे इथे, तिथे आमची सत्यनारायणाची महापूजा असते आणि त्याची सर्व तयारी आहे. बघा, हे सोपं काढली जातात बांधण्यासाठी डाळे. हे बघा, असे बांधले जातात डाळे. हे बघा, आंब्याचे डाळे मंडपाच्या सर्व बांबूंना बांधले जातात. खरंच किती सुंदर वातावरण असतं, हे सर्व करायला किती आनंद भेटतो माहिती आहे. हे बघा, हे आमचं मंडप अजून सजावट चालू आहे. हे आमचं देवस्थान. हे बघा, लाल परी आलेली आहे. हे माडाचं जाऊळ, हे गेटसाठी आम्ही विणतोय.
हे बघा, रांगोळी काढतायत. हवा खूप आहे तिकडे, त्यामुळे थोडं रांगोळीत माती खूप उडते, ती पाहिजे तशी दिसत नाही. हे बघा, आमची सत्यनारायणाची पूजा आहे, त्याचा जो मांड त्याचं काम चालू आहे. हे बघा, इकडे आमचे भटजी काका प्रसादासाठी शिरा तयार करतायत. हे बघा, तुपामध्ये मस्तपैकी रवा परततायत. हे बघा, आमचे काका खूप छान शिरा बनवतात. हे बघा, परत आली लाल. आता सत्यनारायणाची पूजा चालू झाली.
द्वारांदुरादर्शान् नित्यपुष्टां करीषणी. त्याच बोटात हळद पिंजर. ऐश्वर नरोभूतानां हरिद्रा कुंकुमं समर्पयामि. कलशदीपदेवताभ्यो नमः. कलशदीपदेवताभ्यो नमः. हरिद्रा कुंकुमं समर्पयामि. हात धुवा. हस्तं प्रक्षाल्यं कलशाय नमः. पूजारते माल्यादि पुष्पम.
पूजा संपली, आता आरत चालू आहे.
आलिया गेलिया हाती दारी निरोप, आलिया गेलिया हाती दारी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माई बाप, माझा माई बाप. ये विठ्ठले माझे माऊली ये, यो विठ्ठले माझे माऊली ये. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसो, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. विठोबाचे राज आम्हा दसरा दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा दसरा दीपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये.
असो न स्वभाव आम्हा तुझी या छाया, असो न स्वभाव आम्हा तुझी या छाया. असो न स्वभाव आम्हा तुझी या छाया, असो न स्वभाव आम्हा तुझी या छाया. कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया, माझा पंढरी राया, माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये.
निजावरी कर ठेवणी वाट मी पाहे,
घालीला टांगण.